सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरवडे येथील शाळेत वृक्षारोपण व वह्या वाटप. स्वर्गीय दत्तात्रय पाटील सोशल फाउंडेशन बोरवडे यांच्या वतीने उपक्रम. केंद्रशाळा कुमार व कन्या विद्या मंदिर सरवडे शाळेच्या प्रांगणात स्वर्गीय Dattatray G Patil social and multipurpose फाउंडेशनच्या वतीनं वृक्ष वाटप व गरीब गरजू मुलांना वह्या वाटप करण्यात आल्या.
दरवर्षी फाउंडेशनच्या वतीनं विविध शैक्षणिक सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. त्याचाच एक भाग सामाजिक बांधिलकी म्हणून आज शालेय परिसरात वृक्ष वाटप करण्यात आलं. यावेळी लिंबू, तमालपत्र, कढीपत्ता, शेवगा, पाम इत्यादी वनस्पती शालेय परिसरात लावण्यात आली. पर्यावरण समतोल राखण्यासाठी फाउंडेशनने घेतलेला उपक्रम कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमासाठी अरविंद मानकर यांनी वृक्षारोपणाचं महत्त्व व शालेय जीवनामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांनी अविरतपणे आजन्म शिकत राहावे असे उद्बोधन केलं. यावेळी फाउंडेशनचे सर्वेसर्वा डॉक्टर SD Patil, Arvind Mankar, Narayan Sutar, Yuvraj Patil, Akshay Patil, Sameer Patil, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रणजित पाटील, उपाध्यक्ष दत्तात्रय धनगर, सदस्य प्रसाद पाटील, वैशाली पाटील, दीपाली खाडे, अनघा कोथमिरे, सचिन एकशिंगे, रोहिणी कोपार्डेकर, शाळेचे मुख्याध्यापक बजरंग बर्गे, श्रीमंत भारती फडतारे, शिक्षक स्नेहा भांडवले, मनीषा कुंभार, बाजीराव पाटील, उज्ज्वला रानमाळे, भारत कांबळे, संतोष वाईंगडे, मीनाक्षी सुरवसे, शिक्षक वृंद इत्यादी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी नारायण सुतार, सोनाळे.